बनावट रुग्णवाहिकेच्या माध्यमातून अवैध धंदे करणाऱ्यांविरोधात कठोर कारवाई करा, अशा मागणीचे निवेदन महाशक्ती ॲम्ब्युलन्स असोसिएशनच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षकांना दिले आहे. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की काही लोक रुग्णवाहिकेच्या नावाचा गैरवापर करत आहे. खाजगी वाहनांना रुग्णवाहिकेसारखे उभे बनवून अवैध व्यवसाय करत आहे. त्यामुळे ॲम्ब्युलन्सचा अपमान होत असून अशा अवैध व्यवसाय करणाऱ्यांवर तात्काळ आळा घालून कठोर कारवाई करावी, अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. या प्रसंगी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रमेश सावकारे, उपाध्यक्ष शाकिब अली सय्यद, सचिव सुनील चव्हाण, आनंद माळी, गीतेश लवाडे, जुनेद अली, राजूसिंग चव्हाण, मजहर अली सय्यद आदी उपस्थित होते.
वापर करणाऱ्या गाड्यांवर कारवाई करण्याबाबत आज आम्ही SP साहेबांकडे अर्ज दिला आहे. 5-6 दिवसापूर्वी दोंडाईच्या येथे बनावट ॲम्ब्युलन्स, ती प्रॉपर ॲम्ब्युलन्स नसतानाही तिच्यावरती रुग्णवाहिका नाव टाकलेलं आढळून आलं, सायरन लावलेली आढळून आलं. त्या गाडीमध्ये तपासणी केली असता टोटल 9 गायी मिळाल्या. 9 पैकी 3 गायी मेलेल्या होत्या. अशा बनावट रुग्णवाहिकांवर प्रशासनाने कठोर कारवाई करावी व आमच्यावर जो अपमानिस्पद टाळण्यात यावा, ही नम्र विनंती.